जोशी शिमलकर आणि लेखक दिग्दर्शक अभिनेता सहनिर्माता प्रसाद खांडेकर तर आज आपल्यासोबत इथे जे कलाकार दिसतायत यांच्या सोबतच आणखी भरपूर कलाकार या सिनेमात आपल्याला पाहायला मिळणार आहेत ऐश्वर्या बळदे प्रमोद बनसोडे श्लोक खांडेकर श्याम राजपूत निखिल बने निखिल रत्न पारखी चेतना भट अभिजीत चव्हाण प्रियदर्शनी इंदलकर ओंकार राऊत सचिन गोस्वामी प्रभाकर मोरे बापरे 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 आणि प्राजक्ता माळी मी ही लिस्ट संपतच नाहीये म्हणजे तू कसं मॅनेज केलंस या सगळ्या कलाकारांना की त्यांनी तुला मॅनेज केलं हे मला कलाकारांकडून जाणून घ्यायचंय सुरुवात करते स्वप्नील जोशी यांच्यापासून नमस्कार सगळ्यांना सगळ्या मीडियातल्या मित्रमैत्रिणी नमस्कार थँक्यू सो मच इकडे आल्याबद्दल खूप जड चित्रपटाबद्दल बोलले तर आम्ही तुमचा फार वेळ घेणार नाही खूप मजा आली मला मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकदा प्रसादसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या चित्रपट दिग्दर्शित करणं तो लिहिणं आणि तो त्याची सहनिर्मिती करणं अशा असं मल्टीटास्किंग डिफिकल्ट आहे ते सोपं नाही आणि आणि त्यातलं सातत्य राखणं तिन्ही डिपार्टमेंटची राखणं हे फार कठीण आहे पण ज्या पद्धतीने प्रथम त्यांनी गोष्ट लिहिली बांधली वाचली ऐकवली त्या त्या क्षणापासून असं वाटत होतं की काहीतरी इंटरेस्टिंग आहे काहीतरी वेगळं आहे आणि मग जेव्हा नावं कळली की अच्छा हा पण आहे हा पण आहे ही पण आहे ही पण आहे हे पण आहे हा पण आहे हि पण आहे त्यामुळे आम्हाला असं वाटलं की वाव म्हणजे खूप दिवसांनी इतके चेहरे एकत्र चित्रपटात बघायला मिळणार मला असं वाटतं की प्रेक्षकांसाठी मांदेळे असणार आहे मी नारकर सरांचं आवर्जून कौतुक करतो आणि आभार मानतो कारण लेखकांच्या डोक्यात गोष्टी येत असतात दिग्दर्शकाला विजन दिसत असतं पण एक भक्कम निर्माता लागतो आणि आपल्याकडे मला असं वाटतं की फार कमी कौतुक केलं जातं निर्मात्यांचं त्यामुळे जोरदार टाळा नारकर सरांसाठी व्हायला पाहिजे सीजन्स आणि टाळ्यात ज्या पद्धतीने जन ही फिल्म एक्झिक्यूट केली खूप कमालीचं एक्झिक्युशन आहे कारण खूप रिक्वायरमेंट झालं आता मला खूप सांगता नाही कारण थ्रिलर कॉमेडी असल्यामुळे लिमिटेशन देत पण खूप गोष्टी घडतात खूप सांगतो मी तुम्हाला <laughs> तर ते सगळं अवेलेबल होणं ते सगळं जुळवून आणणं ते सगळं त्यावेळेस तिथे पोहोचणं आम्ही लोणावळ्यापासूनही अजून पुढे आतमध्ये ही फिल्म शूट केली सो टफ होत याचं प्रोडक्शन करणं आणि ह्या लोकांनी फार कमालीने हा सिनेमा प्रोड्यूस केलाय फार पॅशनेटली सिनेमा लिहिला गेलाय आणि आम्हाला सगळ्यांना मला वैयक्तिक रीती खूप मजा आली कारण या सगळ्यांचं आता कॉमेडी काय म्हणतो ह्या ना क्रिकेटचा बॉल फुटबॉल एवढा दिसतोय इतकं टायमिंग कमालीच आहे सगळ्यांचं या सगळ्यांबरोबर उभं राहताना त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना आणि त्यांचं कॉमेडी टायमिंग मॅच करण्याचा प्रयत्न करताना माझ्यातल्या अभिनेत्याला खूप मजा आली ते जमले की नाही हे तुम्ही सगळ्यांनी चित्रपट बघून सांगा ठरवा पण खूप कमालीचा चित्रपट बनला आणि आता तो जसं जसं आम्ही निर्मितीकडे जातोय तसं जसं माझे मित्र मुरली सर आणि पॅनोरमा त्याच्याशी जोडलं गेले सो वी आर मेकिंग ऑल द राईट नॉईजेस फॉर फिल्म असं मला मनापासून वाटतं परवणी आहे सगळ्यांसाठी हा चित्रपट बघणं आणि चित्रपट एन्जॉय करणं खऱ्या अर्थाने करमणूक करणारा चित्रपट आहे मनोरंजन करणारा चित्रपट आहे आणि मला असं वाटतं की काळाची गरज आहे तुम्हाला टीझर खूप आहे तुम सोशल मीडियावरचा प्रतिसाद आम्हाला सांगतोय की टीझर आवडलाय मला खात्री आहे की तुम्हाला हे गाणंही खूप आवडणार आहे आणि तीन गाणी चित्रपटात पण मला असं अभिमानाने सांगावं सा असं वाटतं की गाण्यांचा चढता आलेख असणार आहे पुढची दोन गाणी या गाण्यांपेक्षा जास्त भारी जास्त उजवी आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे आणि तिन्ही गाण्यांचा फ्लेवर संपूर्णपणे वेगळा आहे आणि घोड मैदान लांब नाही अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज आहे We really hoping for the best, and thank you so much for coming here. Jayin, jain Maharashtra. Thank you so much.